तुम्ही उद्धत करणार का माझ्यासोबत?
हा, चल चला चला.
चल चल
तू हुज्जत करते
Temple जातात ना.
तुम्ही का मला हे करता हो, ब्लेम करता?
काय ना.
दोन एक स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, विषय असा आहे, दिमाग खराब झालाय माझा. आणि आई चल तू चल
अहो आईला कुठे घेऊन जाता? आईला चक्कर येते.
चला, आता बरी झाली, आता नको चक्कर बिक्करचे हे करू.
अहो बरी झाले नाही हो, तर चालायला पण जमत नाही.
का रे, इथेच आहे रे बाबा बाजूला.
मग आपण दोघं जाऊन येऊया ना, वेदांना घेऊन जाऊ वाटलंस तर.
कशाला आता ती बरी झाली तर तिला जाऊन घेऊन जाऊ. आता एवढा लांब वसईला गेलेलो की नाही आपण मठामध्ये स्वामींच्या, मग काय इथे जवळच आहे मंदिर.
मग ते गाडीने गेलेलो आपण, पण आईला बाईक थोडी बसायला भेटेल.
चल, अरे चालत दहा मिनिटाचा पण रस्ता नाही, पाच मिनिटाचा पण रस्ता नाही. चल समोरच आहे,
नका बाई. ओ बाबा, हे बघा जबरदस्ती करतात.
चल. जबरदस्ती काय त्याच्या.
जाऊन दे, घेऊन चाललास तिला?
हो
हा हो, मंदिरात घेऊन चाललो बाप्पा.
कुठे घेऊन चाललास?
काय आलं?
अरे तिची तब्येत बघ, बरी झाली.
हा बाप्पा, आता बरी झाले. मंदिरात काय दोन मिनिटाचा रस्ता आहे इथून.
अरे आता जाऊन आला ना परवा, आता राहून दे जरा, थांब.
अहो आज मंगळवार आहे बाप्पा, चल.
बसून दे. बरोबर आहे, मंगळवार आहे. मंगळवार आहे तर इथं बी मंगळवारच आहे ना, देवच आहे ना इथं ठिकाणी.
इथे आहे पण मंदिरमध्ये जाणार तर जरा तिला फ्रेश वाटेल. खाली गेले कुठे ते अजून एवढे दिवस.
जरा खाली जाऊन येते ना जरा.
हा चल चल.
जा जा, लवकर जाऊन जा.
ए बेटा, तू कुठे तू कुठे येतो रे बेटा?
बाबू, आजीला पकडून, हात पकडून चाला.
नाही चल.
नाही मग तू इकडे बस, चल आजीला जाऊन दे. नाही ना, तू इथं का आता का?
हा मग आता का आता का चल.
आजीचा हात पकड
तू तू बस,
बाबू.
का?
तू बस ना.
अरे घे ना तिला पण.
नाही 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 बोलत होती ना मगासपासून, म्हणून बोललो बस तू. हा एक तर मी एफर्ट टाकतोय गेला मंदिरात घेऊन जाऊ, जरा शांत जागा, जरा पाया पडून येऊ गणपती बाप्पाच्या. आज मंगळवार आहे तर ह्यांचं नुसतं नाही नाही नाही.
पण मी चांगल्यासाठी सांगते. पण तुम्ही का मला हे करता हो, ब्लेम करता टायमाला? मी एवढी काळजी घेते तरी पण.
अरे वा, काळजी घेते.
हा मला पण समजतं ना.
तुला समजलं असतं तर बेटा तू बोलली असती की जावा घेऊन म्हणून.
अहो गाडी होती म्हणून तिथे स्वामींच्या मठामध्ये घेऊन गेलेले समज.
म्हणजे गाडी असल्यावरच खाली जायचं, नंतर जायचंच नाही.
आणि परत पण गेलेलो ना आपण, रिक्षा करून पण गेलेलो ना.
आई जेव्हा कामाला जाते ना कामाला, तेव्हा इथून चालत कधी कधी स्टेशन वरून येते. काय आई?
अहो ती वेगळी बात, तेव्हा आई व्यवस्थित होती, पण
हा.
हा बरोबर आहे. मग मी काय कुठे लांब दहा किलोमीटर नाही, मला वाटतं एक किलोमीटर पण नसेल.
आता जर वे तुम्ही उद्धत करणार का माझ्यासोबत?
हा चल चला चला.
चल चल चल
तू हुज्जत करते, मी तर तिला चांगलं घेऊन चाललो.
चला हो आई, जाऊन येऊ.
आपल्या भांडणामध्ये हिची अजून तब्येत ढुसवायची.
जरा चालत.
चला चल.
मग थांबा चप्पल.
चप्पल काढ माझी.
अरे चप्पल देते तिला यार प्रतिभा, खरंच. आणि ही काळजी घेते. चप्पल तू आईला देऊ नाही शकत यार, आणि काय काळजी घेणार प्रतिभा तू यार.
हा
अरे चल इथं जरा माझे माझे पण पाय मोकळे होतील बाबा.
आता बिगर चप्पलचीच असेल.
हा मग
चप्पल घालते ना म्हणजे चालत चल बोली, माझे पण पाय मोकळे होतील.
हा मग हा हा ठीक आहे.
मग
हाय ना तुम्ही आता.
हा.
गेट बाहेर जाते ती.
मग तू पकड ना, हात पकड तू जा.
तू पकडशील ना आईला? चल मी
पकड.
हा, जा, हात पकडून जा.
पकडलाय, चल.
चल.
आई बाय.
तू लक्ष ठेवतोय ना बेटा? पळायला लागली तर तू पकड. हा
हा गेटच्या बाहेर पळून जाते.
कशी
आजी पळत पळत आजी
कशी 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 दाखव, तू दाखव कशी पळते.
अरे पिल्ली.
बिल्ली आहे, कॅट आहे ना, कॅट.
मी पागल काय
असं दोघं दोघं पकडलंय आता काय आता आई काय यार.
नाही रे, आस्ते आस्ते चालते चला.
चक्कर आली तर काय करणार?
काय नाही, आता ती बरी झाली. आता आपण सारखं सारखं तेच बोलणार ना, चक्कर आली चक्कर आली, तर मग ते निगेटिव्ह मध्ये जातो. व्यवस्थित फक्त हात व्यवस्थित पकडाय. गाडीने जाऊया काय?
अरे चल, इथं तर आहे ना मंदिर, चालत चालत चल.
चालत थोडं लांब पडेल. मी पहिला आईला सोडतो गाडीने, बाईकने, मग परत त्यांना घ्यायला येतो.
हा.
हा म्हणून बोललो. जुगाड झालाय. तांबे बोलतो की मी सोडतो म्हणून. हा चल.
ए वेदांत कुठे आहे? जेलमध्ये आहे तू?
त्याला घेऊन जायचंय.
ए तुला पगार देणार, नको टेन्शन घेऊ.
चल आईकडे.
बसला की व्यवस्थित.
हा.
रे मला थोडी
चल. ढगे काय ना?
ए, काय ढगे काका, काय बोलताय?
शंभर वर्ष आयुष्य आहे.
आता तुमचं नाव काढलं आहे इथे मंदिरात, इथे मंदिराच्या बाहेर बोला मैत्रिणी. ते काका आहेत, मैत्रिणीशी बोलायला इथे आले.
इकडून या.
हो झाला का बोलून? झाला का फोनवर बोलून झालं? हा भेटून या ना डायरेक्ट. काय तुम्ही यार.
चला आई.
चल
तुला का
चल विजय, thanks. येतो रात्री जाऊया बाहेर खाण्याला. ठीक आहे चल. हा कॉल कर देऊ का? हा वेदा बाबाला सांग आई आली, दरवाजा खोल लवकर. वेदा दरवाजा खोल, आई आली सांग. चल घे लिफ्टचा बटन दाब. तर वेदांत मोठा झाला बघ, लिफ्टचा बटन दाबतो आता बघ कसं स्वतःच हे करेल ना. पाठीच थांबायचा बेटा, पुढे नाही जायचा. गुड बॉय आहे ना. बघा वेदांत असा मागेच थांबतो लिफ्टच्या. हा चला बेटा, चला आपला तुझ्या मला जायचं बेटा, दाब तू बटन. Very good.
हा बोला, घरी येतात.
चला खाली बस रांगोळी. आलो का नाही बाप्पा जाऊन लगे दोन मिनिटं. बोला जवळ कसा होता तो विजय भेटला म्हणून त्याच्या गाडीने जाऊन आलो आम्ही.
जवळ होता आला, मग पाच मिनिटं जायला पाच मिनिटं यायला. कोण विजय
तांबे
तांबे.
का गाडी तुमची काय आली?
अहो, माझ्या गाडीवर सगळे कसे बसणार पप्पा?
बाबा
सिंगल सीट जातात ना,
सांग यार.
चोबल सीट होतं ना आता.
तू सायकल नेली तुम्ही?
बाबा
तर मित्रांनो फायनली आम्ही घरी आलेलो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन. काय बोलताय, कसं वाटलं तुला बाहेर आता?
बरं वाटलं जरा.
हा?
त्या बोलते मला घेऊन चला थोडं थोडं बाहेर जरा.
अरे तुला अशक्तपणा आहे आता सध्या तरी, अशक्तपणा आहे म्हणून एकदा हट्टीकट्टी झाल्यावर तू स्वतःच्या मनानेच जातेस, मग कोण थांबवणार तुला?
हा
पाणी पिया जरा. तुम्हाला देऊ का पाणी?
हा माझी सेवा करणार तू?
तुम्हाला देऊ?
वा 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 वा.
एवढं बोलताय म्हणजे सेवाच नाही करत भाई.
व्हिडिओ चालू आहे ना म्हणून मग बाहेर नको.
आई शपथ प्रतिभा, पप्पा बघ काय बोलतायत, व्हिडिओ चालू आहे म्हणून ती तुला विचारते पाणी वगैरे पिणार का.
काय
बघ आता दे जवाब.
बाबा, तसं काही नाही व्हिडिओ.
देते ती पाणी.
हा?
नाही एवढ्या दिवस तुला विचारला काय कोणी?
नाही नाही.
नाही नाही देते देते पाणी देते मला ती.
बरं देते तर देते, ठीक आहे चल.
पप्पा मी बाहेरून आलो ना
हा
हा मग
किंवा मी एक अर्धा तास जरी असं बसलेलो असेल तरी समोरून पाणी आणून देते ती.
ठीक आहे चल.
बघ ज्याचा करावं भलं ते नाही, काय बोलतात त्याला, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी
विषय संपला.
चालेल
टाळी.
का मग पहिल्यांदा ऐकलं आहे मी.
काय बोलते प्रतिभा, पप्पा बोलताय की आता व्हिडिओ चालू आहे म्हणून तू पाणी आणून दिलं आम्हाला. सत्य की असत्य?
बाबा.
हा सत्य.
बरं ठीक आहे चला, आता बिता लावा आता बाहेरचं जरा.
हो पप्पा इथे
अहो साडेसात झाले बाबा.
तरी आज तरी लाव ना, आज लवकर लावा जरा, रोज लागते लेट. ठीक आहे
हा लावते लावते.
आज एकादशी आहे ना बाबा?
म्हणून.
जशी
हा तुळशीचे लग्न आहे, तुळशीचे
आज एकादशी आहे
हा
लग्न
आणि तुळशीचं लग्न कधी आहे मग?
उद्या.
उद्या उद्या.
उद्या
उद्या आहे काय?
आज पंढरपूरला आहे,
उद्या लग्नाला या बोला सगळ्यांना.
आज काय?
पंढरपूरला आहे.
आज पंढरपूरला आहे काय?
हा तुळशीचं लग्न.
अच्छा पंढरपूरला तुळशीचं लग्न आहे, उद्या आपल्या इथे आहे.
हा हा
हा मग आपल्या इकडे झाली का मग माणसांची लग्न आहे.
अच्छा
मग आता माणसांची लग्न चालू होतात.
म्हणजे प्रतिभाच्या भावाचं लग्न कधी आहे?
बघूया आता कुठं पोरी भेटली भेटतील तर करून टाकायचं ह्या वर्षी.
आता चालू होणार ना.
प्रतिभा तुझ्या भावाचं लग्न कधी आहे?
भावाचं लग्न आता तुळशीचं लग्न झालं ना, लगेच भावाचं लग्न.
बघा.
प्रतिभाच्या भावाचं लग्न करायचं आहे मित्रांनो. कोण मुलगी असेल तर प्लीज इंस्टाग्रामवर मेसेज करा की कोण मुलगी तुमच्याकडे असेल तर प्रतिभाचा भाव रेडी आहे, घोड्यावर बसूनच आहे, फक्त काय बांधायचं, मुंडावळ्या बांधायचे.
मुंडावळा मुंडावळा.
ठीक आहे. तर कोण असेल तर इंस्टाग्रामवर नक्की मेसेज करा, लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि ह्यांचं चॅनल आहे Asachpaahije, या चॅनलला सुद्धा भेट द्या, सबस्क्राईब करा. म्हणजे ह्यांचे तुम्हाला रेसिपी दिसतील नवीन नवीन. म्हणजे हिच्या भावाचं लग्न दिवाळी म्हणजे तुळशीचं लग्न झाल्याच्या नंतर होईल किंवा नाही होणार, पण आपल्या घरी उद्या तुळशीच्या लग्नाला नक्की या. आमच्या तुळशीच्या लग्नाला यायचं हं तर तुम्ही उद्या या, आमच्या घरी तुळशीचं लग्न आहे. आणि त्याच्यानंतर मग प्रतिभाच्या भावाचं लग्न ठरेल का नाही ते तुमच्यावर आहे. तुमच्याकडे कोण मुलगी असेल तुमच्या कुटुंबामध्ये, कोण Family परिवारामध्ये, तर मला इंस्टाग्रामवर नक्की मेसेज करा. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.